सत्पत्ते ब्रह्म चित्पत्ते माया आनंदपद जया म्हणते हरी. सत्पत निर्गुण चित्पत सगुण सगुण निर्गुण हरी पाय. तस्स दिती ऐस पैल वस्तूवरी गीते माझी हरी बोलियेले. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी अभिमान यासी नरकवास. अस्थिभाती प्रिय ऐसी पदे तिने एका जनार्दनी तेची झाले. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, सत्पत्ते ब्रह्म चित्पत्ते माया आनंदपद जया म्हणते हरी. ब्रह्म हे सत आहे व माया हे चित आहे आणि आनंदरूप असणारा त्याला हरी म्हणतात. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, सतपत निर्गुण चितपत सगुण सगुण निर्गुण हरिपाई. सत असणारे ब्रह्म निर्गुण आहे व चित असणारी माया सगुण आहे, परंतु ईश्वर सगुण पण आहे व निर्गुण पण आहे. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, तस्स दिती आहेस पैल वस्तूवरी गीते माझे हरी बोलियेले. आणि ओम तत्सतच्या पलीकडे ब्रह्म आहे असे गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले आहे. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी अभिमान यासी नरकवास. हरीच्या पदाची प्राप्ती भोळे भाविक जे आहेत त्यांनाच होते व अभिमानी लोकांना नरकाची प्राप्ती होते. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, अस्ति भाती प्रिय ऐसी पदे तिन्ही एका जनार्दनी तेची झाले. अस्ति भाती व प्रिय हे ब्रह्माचे गुण असून श्री एकनाथ महाराज म्हणतात ते ब्रह्म तेच पुरुष होतात. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी Shrikrushna Maharaj या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचे चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.